स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक किंवा एड, बी एड अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करणेबाबत दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शासन निर्णय जारी केला आहे दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस अनुसार जिल्हा परिषदेच्या वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्ती करावयाच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षका, शिक्षका शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षकामधून नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली आहे त्यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही अशा ठिकाणी सदर पद रिक्त राहिल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे राज्यात बीएड व बीए

वीस पेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकांपैकी एक सेवानिवृत्त शिक्षकांची सर्वसाधारण तरतुदी काय आहेत सेवानिवृत्त शिक्षकाची सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा सत्तर वर्षे राहील राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेला शिक्षक असावा करार पद्धतीने नियुक्त करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षका कोणत्याही प्रकारची चौकशी त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवा काळात अध्यापनाचे काम केलेले असावे सुरुवातीचा नियुक्तीचा कालावधी एका एक शैक्षणिक वर्षासाठी राहील त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त तीन वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या सत्तर वर्षापर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तो राहील पद्धतीने नियुक्त करावयाचा करार सेवानिवृत्त शारीरिक मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा बीएड किंवा बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील बी एड व बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी हा एका शैक्षणिक वर्षासाठी असेल परंतु त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढी भरीव कालावधी करिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल सर्वसाधारण तरतुदी काय आहेत मानधन रुपये पंधरा हजार प्रतिमाह कोणत्याही इतर लाभा व्यतिरिक्त असेल एकूण बारा रजा देय असतील एकूण देय रजापेक्षा जास्त रजा ह्या विनावेतन करण्यात येतील कोणतेही प्रशासकीय अधिकार त्यांना नसतील जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरीत करणे आवश्यक राहील बंद किंवा हमीपत्र पत्र, हमी पत्र नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकीय पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील या आशयाचे बंद अथवा हमीपत्र घेण्यात यावे बंदपत्र अथवा हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतचा तसेच करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही व सक्षम प्राधिकारी यांनी विशेष परिस्थितीमध्ये कोणत्याही वेळी करारनाम्यामध्ये उल्लेखित कालावधी संपण्यापूर्वी करार पद्धतीवर सेवा समाप्त केल्यास त्यास हरकत किंवा आक्षेप राहणार नाही याचा देखील उल्लेख करण्यात यावा अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच असतील प्रत्येक जिल्ह्यातील संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदन पत्र मागवून नियुक्ती आदेश द्यावेत सदर प्रक्रिये संदर्भात आवश्यकता असल्यास आयुक्त शिक्षण यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी अशा करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील करार पद्धतीने नियुक्त करावयाचा शिक्षक शारीरिक व मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नसल्याचे व प्रस्तावित सेवेसाठी त्याच्याकडे आवश्यक क्षमता नसल्याचे निदर्शनास आल्यास त्यांची कंत्राटी सेवा समाप्त करण्यात यावी करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे अथवा माहिती व आधार सामग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील सदर मूल्यमापन कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तींना त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्तीसाठी सक्षम असलेले प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील सदर मूल्यमापनात कंत्राटी शिक्षकाचे काम समाधानकारक नसल्याचे निदर्शनास आल्यास त्याची कंत्राटी तत्वावरील सेवा समाप्त करण्यात येईल शाळेची पटसंख्या वीस पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यात आलेले सेवानिवृत्त शिक्षक व डीएड व बीएड अर्धाधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची सेवा संतुष्टात येईल सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेली नसावी करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीने गुंतवलेले हितसंबंध जाहीर करणे आवश्यक राहील ज्या वीस व वीस पेक्षा कमी पटसंख्येच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये कार्यरत दोन नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची प्राधान्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशनाने बदली करण्यात यावी यामध्ये दोन्ही नियमित शिक्षकांची घेण्यात यावी जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर सेवाज्येष्ठ शिक्षकास प्राधान्य देण्यात यावे है। तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास सेवा कनिष्ठ शिक्षकाची बदली करण्यात यावी तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या अशा शिक्षकांवर लगत नियंत्रण केंद्र प्रमुखांचे पंधरा सात दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या मार्गदर्शक सूचना यापुढे वीस पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळांना लागू राहतील तसेच यानुसार देण्यात येणारे मानदंड सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून पंधरा हजार रुपये एवढे राहील सदर बाबींवर होणारा खर्च मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना लागू राहतील या संबंधीचा शासन आदेश आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात धन्यवाद अशा प्रकारची महत्वपूर्ण माहिती लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी नवीन परिपत्रक शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि ब्रह्मांड न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल ब्रह्मांड न्यूज नेटवर्क अकोले अहमदनगर